त्यांच्या गळ्याचे ताईत म्हणवले जातात. तर तुम्ही सुसंस्कृत पद्धतीनं बोललं पाहिजे आणि जळगावच्या भूमीत तुम्ही येऊन हे बोलून गेला आहात. तुम्हाला माहिती आहे संजय राजाराम राऊत की तुमच्यापेक्षा जास्त वाईट गुलाबराव पाटील बोलू शकतो, पण आम्हाला बाळासाहेबांनी जे शिकवलं आहे त्या पद्धतीनं आम्ही कोणाचा अपमान करणार नाही. पण आता तुम्ही अंगावर आला आहातच, तर मग उद्या बघूया तुम्हाला कसं शिंगावर घेतो.
पानटपरीवाल्याला बाळासाहेबांनी आमदार केलं, या आमदाराला आता पानटपरीवर पुन्हा बसवायची वेळ आली असं.
अरे नुसतं पानटपरीवर बसून आमदार नाही होत माणूस. आम्ही मेहनत केली, आम्ही आंदोलनं केली, आम्ही बाळासाहेबांची हुकूम मान्य केले, आम्ही अंगावर केसेस घेतल्या, आम्ही जनतेशी निगडीत राहिलो, 24 तास जनतेची आजही सेवा करतोय. तू काय केलंस रे बाबा? तू हातामध्ये पेन घेतला आणि फक्त सामन्यामध्ये अग्रलेख लिहून 2 वेळेस खासदार झाला. त्या ह्या तुझ्या पठ्ठ्या बापानं सुद्धा एकमत दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या भरोश्यावर खासदार झालेले राऊत, तुम्ही साधे नगरसेवक झाले नाही.